हॅलो फ्रेंड्स, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी प्रेरणा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी आज तुम्हाला चिकन पकोडे कसे बनवतात त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर मी त्याच्यासाठी इथे पाव किलो बोनलेस चिकन घेतलं आहे, बारीक बारीक तुकडे करून. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकली, अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे, अर्धा चमचा जीरा पावडर टाकली, अर्धा चमचा धना पावडर आणि इथे मी घरगुती मसाला घेतला आहे एक अर्धा चमचा. त्याच्यानंतर काश्मीरी रेड चिली पावडर घेतली आहे मी अर्धा चमचा. आता इथे मी आलं, लसूण, लसणाच्या 10-12 पाकळ्या, आल्याचा अर्धा इंच तुकडा, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या कमी तिखटवाल्या आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन हे जाडसर वाटण करून घेतलं आहे मी इथे. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा मेल्टेड बटर टाकलं आहे, एक पाव टीस्पून मी मिरपूड टाकली आणि इथे अर्ध्या लिंबाचा मी रस घेतला आहे आणि चवीनुसार मीठ. आता मी एका अंड्याचा इथे व्हाईट पार्ट घेतला आहे, तर तो असा मी चमच्याने थोडासा फेसून घेणार आहे. हे पहा, हे असं केल्यामुळे व्यवस्थित चिकनला कोटिंग होते, त्याच्यामुळे फ्राय करताना त्रास होत नाही. आता हे सर्व जिन्नस मी एकत्रपणे व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. तर हे छान मी मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक छोटा चमचा मैदा घेतला आहे आणि एक छोटा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. हे जास्त पण घ्यायचं नाही, त्याच्यामुळे ते जास्त असं पीठ पीठ लागतं, त्याच्यामुळे थोडं थोडंच घ्यायचं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. आता हे पण मी व्यवस्थित मिक्स केलं आहे आणि आता अर्ध्या तासासाठी मी हे झाकून ठेवते. तर आता अर्धा तास झाला आहे. मी एका पॅनमध्ये तेल गरम केलं आहे, तेल तापलं आहे, तर त्याच्यामध्ये मी आता हे पकोडे असे सोडते आहे. हे छोटे छोटे chicken पीस कापून घेतल्यामुळे पटकन फ्राय होतात, वेळ लागत नाही आणि खायला पण अतिशय सुंदर लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप टेस्टी लागतात.
आणि झटपट होतात, वेळ पण नाही लागत. हे पहा, आता फ्राय झालेत, म्हणजे ते परतून घेते मी. आता आपले पकोडे तयार झाले आहेत. आता मी सर्व हे काढून घेते. गोल्डन ब्राऊन कलर आला आहे ह्याला. किती छान आणि क्रिस्पी वाटत आहेत. आता मी दुसरा पार्ट इथे घालून घेते. आता हे पण मी असे परतून घेते. बघा, छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे आता. वाव, किती मस्त दिसत आहेत. आता हे पण मी सगळं काढून घेते. आता मी हे सगळे पकोडे एका बाउलमध्ये घेतले. हे पहा, असे किती क्रिस्पी आणि सुंदर दिसत आहेत. हे तुम्ही असंच पण खाऊ शकता. तर मी थोडं याच्यामध्ये काय करते, थोडंसं आता ना मेल्टेड बटर घेते. हे पहा, एक चमचा घेतला, 1-1.5 चमचा, आणि त्याच्यामध्ये मी थोडासा चाट मसाला मी ॲड केला याच्यामध्ये. आणि आता वरून मी असं घालते. असं केल्यामुळे खूप चटपटीत आणि मस्त पकोडे लागतात. हे बघा, आता असं टॉस करून घेतलं आहे मी आणि आता आपले पकोडे खायला रेडी आहेत. तुम्हाला लिंबू पाहिजे असेल तर वरनं लिंबू पिळू शकता किंवा शेजवान चटणीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.